नमस्कार, संजीव कुमावत चॅनलमध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, हे बघा, हे झाड आपण ओळखलंच असलं. हे बघा, हे झाड आहे माझ्या पाठीमागे देखील. हे जवळून दाखवता नाही येणार म्हणून मी आपलं हे झाड, हे बघा, हे माझ्या पाठीमागे तेच झाड आहे. बघा, हे झाड आहे बोरीचं झाड. हे आपण काटळी बोर म्हणतो, ते काटळी बोरीचं झाड आहे. हे बघा, त्याची पानं ह्या पद्धतीनं आहेत आणि पाठची बाजू त्याची हे बघा अशा सफेद कलरची. ही लहानवाली काटळी बोर आहे. आपण बोर खातो, आंबट गोड चविष्ट वाटतं, पण त्याच्या पलीकडे जाऊन पूर्ण झाड जे आहे हे आपल्या आयुर्वेदिक कामामध्ये खूप मोठं योगदान आहे त्याचंवालं. मित्रांनो, सर्वात अगोदर हा व्हिडिओ मी कुठल्याही प्रसिद्धीसाठी करत नाही आहे. हा व्हिडिओ फक्त आपण निरोगी राहावं, आपलं जीवन सुखी राहावं याच्यासाठी माझे प्रयत्न आहेत. आपण हा व्हिडिओ जर कधी बघत असलास तर लाईक करा, शेअर करा आणि मी जी माहिती देतो ही सर्वांपर्यंत पोहोचवा. आता महत्त्वाची गोष्ट, बऱ्याच लोकांना केस तोडा होतो. केस तोडा म्हणजे केस तुटला की त्या जागेवर बारीक पुळी येते. पुळी आली की त्याच्यात मवाद म्हणजे पीप भरतो आणि तो पीप भरला की ती आग जास्त प्रमाणात होती, त्रास होतो. त्याच्यासाठी आपण हा उपाय आहे. तर याची 7 ते 8 पानं घ्यायची, ही चांगली स्वच्छ धुवून घ्यायची आणि धुवून त्याची लुगदी बनवून घ्यायची आणि ज्या जागेवर केसतोडा झाला आहे त्या जागेवर ठेवून ती बांधून घ्यायची. असे 1 ते 2 ते 3 दिवस केलं तर आपला केसतोडा हा पूर्ण बरा होतो. आता याचं दुसरं काम, बऱ्याच लोकांना उन्हाळी लागते. उन्हाळी लागणे म्हणजे काय, तर लघवीला जाताना तिडीक होणं, ठणक्या मारणं किंवा जळजळ होणं, हे अशा त्यांना लघवीच्या टायमाला वेदना होतात. तर त्यांना लवकर औषधं भेटत नाही. त्यासाठी हा एक व्यवस्थित आणि एकदम रामबाण उपाय आहे. याचे 10 ते 15 पानं घ्यायचे आहेत, बोरीची 10 ते 15 पानं घ्यायची आहेत. 10 ते 15 बोरीची पानं घेऊन ती कुटून घ्यायची, त्याच्यामध्ये थोडं जिरं टाकायचं आहे, थोडंसं जिरं आणि बोरीची पानं ही दोघं कुटून घ्यायची. अर्ध्या कप पाण्यामध्ये दोन्ही मिक्स करून ते सकाळी आपल्याला खाली पोट घ्यायचं आहे, सेम दुपारी घ्यायचं आहे आणि संध्याकाळी घ्यायचं. असा 2 ते 3 दिवस जर कधी केलं तर आपला उन्हाळीचा हा त्रास हा कायमचा निघून जातो. आता सर्वात महत्त्वाचा उपाय आणि तिसरं काम, तर माता बहिणींसाठी आणि माझ्या मुलीबाळींसाठी हा खास व्हिडिओ आहे. त्यांनी व्हिडिओ हा बघावं, पूर्ण बघावं, स्किप करू नये आणि हा व्हिडिओ बघून हा अन्य लोकांपर्यंत पोहोचण्याची कृपा करावी.
तर बऱ्याच माता बहिणींचे केस गळतात. केस गळती ही बऱ्याच जणांना आहे, मग पुरुषांमध्ये पण आहे आणि स्त्रियांमध्ये पण आहे. अशा बऱ्याच जणांना केस गळतीचा हा त्रास आहे. त्याच्यासाठी आपण ही बोरीची पानं लगभग पाव किलो इतकी तोडून आणायची आहे आणि ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे. धुतल्यानंतर कुटून घ्यायची, ती कुटून त्याच्यामध्ये थोडं पाणी घालायचं आणि ते पाणी जसं आपण दूध किंवा एखादी वस्तू थंड करतो, दोन भांडे घेतो, दोन पात्रं मोठे, त्याच्यामध्ये जसं आपण खालीवर करतो त्या पद्धतीनं करायचं आहे. आणि केल्यानंतर त्यातून जो फेस निघतो तो फेस आपल्या केसांच्या मुळाला लावायचा आहे. आंघोळीच्या 1 तास अगोदर आपल्या केसांच्या मुळाला लावायचा आहे. 1 तासपर्यंत ते केस वाळू द्यायचे, नंतर ते केस धुवून टाकायचे आहेत. धुताना कुठलाही शॅम्पू वापरायचा नाही, रिठा, शिकाकाई किंवा आयुर्वेदिकच्या दुकानात कुठलाही आयुर्वेदिक साबण चालेल. आपण जर कधी हप्त्यातनं असा हा क्रम केला, हप्त्यातनं 2 दिवस जर कधी हा क्रम केला तर आपली केस गळती पूर्णपणे बंद होती आणि आपण केस दाट आणि मऊ आणि सिल्क होतात. असं आपण हप्त्यातनं 2 वेळेस करायचं. थोडा एक 2 ते 3 महिने केलं तर आपले संपूर्ण केसाच्या समस्या हे निघून जातात. व्हिडिओ आवडल्यास आपल्याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन वनस्पती आणि व्हिडिओसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. नमस्कार.